नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
देवा भाऊंच्या मुखातून हरिश्चंद्र भोये यांचा हरी भाऊ असा उल्लेख. सरकार आल्यास लाडक्या बहिणींना मिळणार दरमहा 2100. जव्हार या ठिकाणी महायुतीचे उमेदवार हरिश्चंद्र भोये यांच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा पार पडली. यामध्ये त्यांच्या मुखातून हरिश्चंद्र भोये यांच्याविषयी हरी भाऊ असा उल्लेख झाला. राज्यात महायुतीत सरकार आल्यास लाडक्या बहिणींना 2100 रुपये दरमहा मिळणार. विक्रमगड विधानसभेत येणाऱ्या 5 वर्षात रखडलेली काम पूर्ण होतील, त्यामध्ये मेडिकल कॉलेज, अन्य अडचणी. येणाऱ्या काळात या भागात नवीन एअरपोर्ट तयार करू असा वादा देवा भाऊंनी केला. हरिश्चंद्र भोये निवडून आल्यास आणि महायुती सरकार आल्यास शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करू असाही वादा देवाभाऊंनी केला. यामध्ये पालकमंत्री रवींद्र चव्हाण, खासदार हेमंत सावरा, तालुका अध्यक्ष कुणाल उदावंत, संतोष चोथे, सुरेखा थेतले, सभापती विजया लहारे, शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. IndiaNews28 साठी विश्वनाथ भोये, जव्हार ब्युरोची रिपोर्ट.
भोये, विनीत मकणे, रत्नाकर भालेराव, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज आपण सर्व लोक हरिभाऊंना आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी आलोय. विक्रमगडमध्ये आल्यानंतर आणि पालघरमध्ये आल्यानंतर या ठिकाणी स्वर्गीय चिंतामण वनगाजी आणि स्वर्गीय विष्णू सवराजी यांची नेहमीच आठवण येते. विष्णू सवराजींनी या विक्रमगडचं अनेक वर्ष नेतृत्व केलं. एक सामान्यातला सामान्य अशा प्रकारचा नेता की जो असामान्य कार्य करत होता, असे आपले विष्णूजी होते. मागच्या निवडणुकीमध्ये आपण डॉक्टर हेमंतला निवडणुकीच्या मैदानात उतरवलं होतं. दुर्दैवाने कमी मतांनी आपली सीट.